थोर नाटककार, साहित्यिक, भाषाप्रभू व शेक्सपियर उपाधीने नावाजलेले कैलासवासी राम गणेश गडकरी यांचा वारसा जपणाऱ्या सर्व संस्थांनी गडकरी यांच्या 103व्या पुण्यतिथी निमित्ताने कोविड-19च्या वाढत्या संसर्गामुळे सकाळी 9 वाजतापासून त्यांचे निवासस्थान, समाधीस्थळ, पुतळा व गणेश वाचनालय येथे पोहोचून कैलासवासी राम गणेश गडकरी यांच्या स्मृतीस अभिवादन करीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. कैलासवासी राम गणेश गडकरी यांच्या 103व्या पुण्यतिथीनिमित्त पुरातत्व विभाग नागपूरद्वारे गडकरी निवासस्थानाला सुंदर असे फुलमाला व विद्युत रोषणाईने तर नगरपालिका सावनेरद्वारे समाधीस्थळ व पुतळ्याची आकर्षक सजावट केली होती. हे विशेष. सर्वप्रथम गणेश वाचनालय सावनेर येथे ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया, डॉक्टर विजय धोटे, समाजसेवी गोपाल घटे आदींच्या प्रमुख उपस्थितीत माल्यार्पण करून तर गडकरी पुतळा व समाधीस्थळ तसेच निवासस्थानी पोहोचून कैलासवासी राम गणेश गडकरी युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष किशोर ढुंढेले, सचिव प्रथमेश देशपांडे, मुकेश झरबडे, कला व वाणिज्य महाविद्यालयाचे अध्यक्ष युवराज टेकाडे, सचिव प्राध्यापक विजय टेकाडे व शिक्षक वृंद यासह अनेक गडकरी प्रेमींनी थोर साहित्यिक, नाटककार गडकरी यांच्या स्मृतीला उजाळा दिला. या प्रसंगी नगर परिषद सावनेरद्वारे पुतळा व समाधी स्थळाला तसेच पुरातत्व विभाग नागपूरद्वारे निवासस्थानाला पुष्पमाला व विद्युत रोषणाईने आकर्षकरित्या सजविण्यात आले. या प्रसंगी शंकर ढोके, ॲडव्होकेट पुरे, सुधाकर दहीकर, रघुनंदन जामदार, संजय बन आदींसह शेकडो गडकरी प्रेमी उपस्थित होते. पियुष झिंझुवाडिया, Vidarbha news, Saoner.